शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत की जी शेतीची उत्पादन क्षमता आहे ती कमी होण्यामागचे काय कारणे आहेत व उत्पादन क्षमता आपण कशा प्रकारे वाढवू शकतो याबद्दल आपल्याला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारचे बियाणे लावतो, चांगले खते देतो, चांगले पाणी देतो, तरी पण आपल्याला म्हणावे असे उत्पादन भेटत नाही. आपण दरवर्षी खताची मात्रा वाढवत चाललेलो आहोत, तरी पण आपल्याला आपल्या शेतातून म्हणावे असे उत्पादन मिळत नाही. आज आपण याविषयी बोलूया की आपल्या मातीची जी उत्पादन क्षमता आहे ती कमी का होत चालली आहे. दरवर्षी चांगल्या पिकांचे वाणे व्हरायटी निघतात, त्यांची यील्ड पण चांगली असते, पण आपल्या शेतामध्ये एवढी उत्पादन क्षमता राहिली नाही. काय असे कारण असतील ज्यामुळे उत्पादन क्षमता कमी झालेली आहे, याला आपण कशा प्रकारे कमी करू शकतो आणि त्याचबरोबर आपल्या मातीच्या उत्पादन क्षमतेला आपण कशा प्रकारे वाढवू शकतो याबद्दल थोडक्यात बघूया. तर मित्रांनो, मातीची जी उत्पादन क्षमता आहे ती वाढवल्याशिवाय आपण पिकांचे उत्पादन घेऊ शकत नाही, कारण पिकाचे उत्पादन हे मातीच्या उत्पादन क्षमतेवर अवलंबून असते, ज्याला आपण सॉईल फर्टिलिटी असे म्हणतो. आज आपण याविषयी माहिती बघणार आहोत. असे काय कारण आहे ज्यामुळे आपल्या पिकाची जी उत्पादन क्षमता आहे ती कमी झालेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण मातीची उत्पादकता किंवा सॉईल फर्टिलिटी किंवा सॉईल प्रोडक्टिव्हिटी याबद्दल बोलतो, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असते की ती माती किती पोषणद्रव्ये देऊ शकते. कोणत्या पण पिकाला असेल, जसे की कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल किंवा कोणतेही अन्य पीक असेल, त्याला आपले जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी सतरा अन्नद्रव्यांची गरज असते. हे सतरा अन्नद्रव्ये सोडून आणखी इतरही अन्नद्रव्ये असतात जे पिकाला त्यांच्या वाढीसाठी मदत करतात, पण सतरा अन्नद्रव्ये पिकाला पाहिजेही पाहिजे. जर यापैकी कोणत्याही एका अन्नद्रव्यांची कमतरता असेल तरी पण त्या पिकाची उत्पादन क्षमता आपल्याला कमी होऊ शकते. तर आपले प्रयत्न हे असायला पाहिजे की आपल्या मातीमध्ये हे सर्व अन्नद्रव्य मुबलक प्रमाणामध्ये असायला पाहिजे आणि जेवढी पिकांना त्यांची गरज आहे ती पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे एकतर ते उपलब्ध पाहिजे किंवा जेवढी पिकांना त्यांची गरज आहे तेवढे उपलब्ध झाले पाहिजे किंवा असे पण होऊ शकते की ते उपलब्ध असतील पण त्यांची जी मात्रा आहे ती कमी प्रमाणामध्ये आपल्याला त्या मातीमध्ये बघायला मिळू शकते. तर त्या अन्नद्रव्य पिकांची आवश्यकता पूर्तता करू शकत न नसतील तर आपण याविषयी माहिती बघणार आहोत की काय कारण असेल त्यामुळे आपल्या पिकाची उत्पादन क्षमता कमी होत चालली आहे. आपण तर पूर्ण खत टाकत आहोत तरी पण आपल्याला म्हणावे असे उत्पादन त्यापासून मिळत नाही. तर मित्रांनो बघा, जी मातीची उत्पादन क्षमता आहे किंवा जी मातीची ताकद जी असते ती त्याची जे ह्युमस आहे, सेंद्रिय कर्ब आहे ते असते. जो ऑर्गॅनिक मटेरियल आहे, सेंद्रिय पदार्थ आहेत त्याच्यापासून बनतो. आणि ज्यावेळेस आपण आपल्या शेतीची नांगरणी, कोळपणी, मशागत करतो त्यावेळेस हा जो ऑर्गॅनिक मटेरियल आहे ते त्या ठिकाणी ऑक्सिडाईज होते आणि त्याचे कार्बन डायऑक्साईडमध्ये रूपांतर होते आणि हळूहळू कमी होत जाते. ही एक स्वाभाविक आणि प्राकृतिक प्रक्रिया आहे की ज्यावेळेस मातीची मशागत आपण त्या ठिकाणी करतो तिच्यामध्ये ऑर्गॅनिक मटेरियलची जे शे सेंद्रिय पदार्थ आहेत यांची कमतरता आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि हे जे ऑर्गॅनिक मॅटर असेल याची कमतरता का भरून काढण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल किंवा जे इतर नैसर्गिक खते असेल आपण त्यांना टाकतो. ज्यावेळेस आपण हे खते त्या ठिकाणी टाकणे बंद करतो त्यावेळेस मातीमधील जे ह्युमस आहे, सेंद्रिय कर्ब आहे याचे प्रमाण आपल्याला कमी झालेले बघायला मिळते. सांगायचे झाले तर सर्वात महत्त्वाचे कारण हेच आहे की आपण आपल्या शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीने बनवलेले जे खते आहेत ते आपण त्या ठिकाणी टाकत नाहीत. त्यामुळे आपल्या मातीतील जे ऑर्गॅनिक मॅटर आहे, ह्युमस असेल, त्यामध्ये कमी होत ते कमी होत आहेत. त्यामुळे मातीची जी उत्पादन क्षमता आहे ती पण कमी होत चालली आहे. त्यामुळे आपल्याला ते उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आपल्या शेतामध्ये शेणखते असतील, गांडूळ खते, वनस्पती खते टाकायची आहेत. जोपर्यंत आपण आपल्या मातीमध्ये ही नैसर्गिक खते टाकणार नाहीत तोपर्यंत आपण आपल्या मातीची जी उत्पादन क्षमता आहे ती वाढवू शकत नाही. जर आपल्याला शेणखताची उपलब्धता होत नसेल तर आपल्या शेतामध्ये जी हिरवळीची खते असतील ती घ्यायची आहेत. हिरवळीची खते जर सांगायची झाली तर आपल्या शेतामध्ये आपल्याला जे ताग असेल किंवा जे आपले कडधान्यवर्गीय पिके आहे, जसे मूग आहे, उडीद आहे किंवा सोयाबीन आहे, हे पिकं आपल्याला त्या ठिकाणी मातीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि यांचं फुले निघण्याच्या जी परिस्थिती आहे अवस्थेमध्ये आपल्याला वर्षातून एकदा तरी मातीमध्ये ते गाडायचे आहे. जर आपल्याकडून हे पण होऊ शकत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक पीक निघाल्यानंतर जसं आपलं कापूस निघाला त्यानंतर आपल्याला हरभरा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पिकाची त्या ठिकाणी फेरपालट करायची आहे. जर तुमच्याकडून पिकाची फेरपालट पण करणं शक्य नसेल तर आपल्या त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, इंटरक्रॉप घ्यायचा आहे. म्हणजे दोन पिकामध्ये जर आपण कापूस लावला तर त्यामध्ये आपल्याला तूर घ्यायची आहे किंवा मका लावली तर त्यामध्ये आपल्याला सोयाबीन घ्यायची आहे, तूर घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी इंटरक्रॉप त्या ठिकाणी घ्यायचा आहे. जर आपण शेणखत किंवा कंपोस्ट खताचा वापर करत असाल तर एकदम बेस्ट आहे. आणि दुसरे जे कारण आहे ते म्हणजे आपण जे आपल्या पिकाला खते देतो ते आपण पूर्णपणे संतुलित देत नाहीत. जसे की आपण युरियावरती जास्त जोर देतो देत आहोत, त्याचबरोबर जे सुपर फॉस्फेट आहे त्यावरही आपण जास्त जोर देत आहोत. परंतु जे एम ओ पी आहे, पोटॅश आहे, त्या त्याचे प्रमाण आपण त्या ठिकाणी यांच्या तुलनेत कमी टाकत आहोत. जर आपण पहिले तर युरियातून आपल्याला काय मिळते तर जर सांगायचं झालं तर युरियातून आपल्याला फक्त नायट्रोजन मिळते आणि हे पिकाला सर्वात जास्त प्रमाणात पाहिजे असते, बरोबर आहे. आणि याचा जर जो रिस्पॉन्स पण आहे तो पिकाला फार लवकर बघा बघायला मिळतो. जसे आपण पिकाला ते टाकतो लगेच आपल्या पिका पीक जे आहे ते आपल्याला हिरवे दिसायला लागते, त्यांची वाढ आपल्याला झालेली दिसते. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये युरिया आपल्याला त्या ठिकाणी टाकताना दिसायला लागले आहेत. पण जास्त प्रमाणात जर तुम्ही युरिया टाकला तर त्यामुळे जे माती आहे तिची ॲसिडिटी वाढते, परिणामी मातीवरती त्याचा वाईट परिणाम आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, जर आपण डी ए पीबद्दल पाहिले तर आपल्याला त्यापासून नायट्रोजन आणि फॉस्फरस मिळते. जर एम ओ पी जर टाकले तर आपल्याला त्यापासून पोटॅशियम पण भेटते आणि क्लोराईड पण भेटते. आपण फक्त या तीन ते चार खतांचा आपल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर करत आहोत आणि त्यापासून आपल्याला फक्त तीन ते चार प्रकारचे अन्नद्रव्य मिळतात. जसे मी तुम्हाला सांगितले की आपल्या पिकाला सतरा प्रकारचे अन्नद्रव्य पाहिजे आणि हे जे सतरा अन्नद्रव्य यामध्ये काही जे आहेत मेजर आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये लागतात, काही आपल्याला ते कमी प्रमाणामध्ये लागतात. यामध्ये जर आपण पाहिलं जे nitrogen, phosphorus, potassium, sulphur, magnesium, calcium हे जे अन्नद्रव्य आहेत हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लागतात आणि कारण याची जी गरज आहे पिकाला मोठ्या प्रमाणात लागते. आणि जे बाकीचे अन्नद्रव्य असतील जसे की फेरस असेल, कॉपर असेल, मॅंगनीज असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, त्यानंतर क्लोरीन, मॉल मॉलिब्डेनम, निकेल हे सगळे पिकाला कमी प्रमाणामध्ये लागतात. आणि जे कार्बन असेल, हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल हे जे पीक आहे आपले ते हवेतून घेते. जर आपण पाहिले तर आपण जेवढे पण आपल्या पिकाला खते दिली ती एन पी के जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या शेतामध्ये इतर अन्नद्रव्यांची त्या ठिकाणी कमतरता बघायला मिळत आहे. आणि यामध्ये जर आपण पाहिले तर जे एस एस पी आहे त्यासोबत आपल्याला सल्फर आणि कॅल्शियम मिळून जाते आणि जे क्लोरीन आहे ते आपल्याला जे आपलं एम ओ पी आहे त्यामधून मिळून जाते. जे मॉलिब्डेनम आणि जे निक निकेल याची जी मात्रा आहे ही पिकाला फार कमी लागते. म्हणून याचे जर प्रमाण किंवा हे असेल किंवा नसेल तरी पण पिकावरती याचा जास्त फरक पडत नाही. पण ज्या अन्नद्रव्याची कमतरता येत आहेत ते म्हणजे फेरस, त्यानंतर मॅंगनीज, कॉपर, झिंक आणि बोरॉन. आपण सूक्ष्म अन्नद्रव्य खताला म्हणजे शेतीला आपल्या जी माती आहे त्या ठिकाणी आपण देत नाहीत, म्हणून ही कमतरता आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या मातीत पोटॅशियमची पण कमतरता आपल्याला बघायला मिळत आहे. कारण म्हणजे आपण पिकाला ते कमी प्रमाणामध्ये टाकत आहोत आणि म्हणून आपण जोपर्यंत आपल्या शेतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य टाकत नाहीत तोपर्यंत आपल्या मातीची जी उत्पादकता आहे ती त्या ठिकाणी वाढणार नाही. जरी आपण कितीही डी ए पी, त्यानंतर urea, M O P, S S P टाकले तरी त्यासाठी आपल्याला सर्व अन्नद्रव्य टाकावीच लागणार आहेत. म्हणून पहिले मी सांगितले तुम्हाला जे की नैसर्गिक खते आहेत त्यांचा वापर आपल्याला करायचा आहे आणि दुसरे म्हणजे जे सूक्ष्म अन्नद्रव्ये असतील त्यांची पण आपल्याला त्या ठिकाणी पूर्तता करायची आहे आणि ते आपल्याला आपल्या मातीचे जी माती परीक्षण आहे ते करूनच आपल्याला त्या ठिकाणी मातीमध्ये टाकायचे आहे. म्हणून जोपर्यंत आपल्या मातीला संतुलित आपण खते देणार नाहीत तोपर्यंत जी मातीची उत्पादन क्षमता आहे त्या ठिकाणी वाढणार नाही.
मित्रांनो, तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या जी मातीची भौतिक क्षमता आहे ती पण कमी होत चालली आहे. भौतिक क्षमतामध्ये जर सांगायचे जर झाले तर त्यामध्ये पाणी आणि हवा येते. जर आपल्या मातीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये हवा व पाणी नसेल तर आपण जी अन्नद्रव्य पिकाला दिली आहेत ते त्या ठिकाणी विरघळणार नाहीत. जे पिकाची मुळे आहेत त्यांना हवा जर भेटली नाही तर त्या ठिकाणी मुळां मुळांची वाढ होणार नाही, म्हणजे पिकाची आपली वाढ होणार नाही. तर मित्रांनो, म्हणून आपल्याला काय, जर आपल्या मातीची भौतिक क्षमता कमी होत चालली असेल तर मातीमध्ये खते कसे विरघळणार आहेत आणि मुळांची वाढ पण होणार नाही. जर आपली माती खूप कॉम्पॅक्ट असेल तर तिच्यामध्ये पाण्याचा निचरा पण होणार नाही, त्यामुळे झाडांची पण वाढ चांगल्या प्रकारे होऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला मातीची जी भौतिक क्षमता आहे, खास करून जे सॉईल स्ट्रक्चर आहे ते चांगले ठेवायचे आहे आणि ती तेव्हाच चांगली राहील जेव्हा आपण आपल्या शेतीची चांगल्या प्रकारे नांगरट करू, कोळपणी करू किंवा आंतरमशागत करू. मित्रांनो, तुम्ही नोटीस केले असेल, जेव्हा पण समजा आपलं एखादं पीक आहे, कापूस असेल, सोयाबीन असेल, कोणतेही असेल, आपण त्यामध्ये आंतरमशागत करतो, पाळ्या घालतो. त्यावेळेस ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये आंतरमशागत करतो, आंतरमशागत केल्यानंतर आपल्याला आपल्या पिकाची वाढ झालेली दिसते. कारण हेच आहे की आंतरमशागत आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्या जे पिकं आहेत त्यांना हवा भेटते, जमिनीमध्ये हवा खेळती राहते आणि परिणामी आपल्या पिकांची त्या ठिकाणी आपल्याला वाढ झालेली दिसते. तर मित्रांनो, चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या मातीचे माती आहे त्यामध्ये क्षारचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाढलेले दिसत आहे. आपण जर पाहिलं जी नदीकाठची माती आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा मातीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस पावसाळा येतो त्यावेळेस आपल्याला चारी बाजूने आपल्या शेताचं बांध टाकायचा आहे. म्हणजे आपल्या शेताचे जे लेवल आहे ते संपा सपाट पाहिजे आणि ज्यावेळेस आपण बांध टाकतो त्यावेळेस पावसाचे पाणी त्यामध्ये जिरणार आहे आणि पा पावसाच्या पाण्यासोबत हे क्षार जे आहेत ते पण पाण्यासोबत खाली जाणार आहेत. त्यामुळे हे एक उपाययोजना आपण त्या ठिकाणी करू शकता. आणि दुसरं उपाययोजना जर सांगायचं झालं तर आपल्याला त्यामध्ये जिप्सम टाकायचे आहे. जिप्सम जर आपण त्या ठिकाणी टाकले तर जे क्षारचे प्रमाण आहे ते त्या ठिकाणी कमी झालेले आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतील. आणि मित्रांनो, पाचवे कारण म्हणजे मातीचा पी एच. पी एच म्हणजे सामू. तर चांगली जी माती आहे तिचा पी एच साडेसहा ते साडेसात या रेंजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. पी एच हा एक झिरो ते बारापर्यंत असतो आणि साडेसहा ते एक ते साडेसहापर्यंत हा ॲसिडिक असतो आणि साडेसात ते बारापर्यंत आपल्याला सलाईन पी एच त्या ठिकाणी बघायला मिळतो. जर पी एचबद्दल सांगायचं जर झालं तर पी जर पी एच साडेसहापेक्षा कमी असेल तर अशा ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जो लाईम आहे, चुना आहे, तो त्या जमिनीमध्ये टाकायचा आहे. आणि जर पी एच आपला साडेसातपेक्षा जास्त असेल तर अशा ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जिप्सम टाकायचा आहे. म्हणजे आपल्या जो पी एच आहे आपल्याला साडेसहा ते साडेसात या रेंजमध्ये मेंटेन करायचा आहे. तर मित्रांनो, जर आपण ह्या चार ते पाच पॉईंटवरती लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला आपल्या पिकाची जी उत्पादक क्षमता आहे, आपल्या मातीची जी उत्पादकता आहे ती निश्चितच त्या ठिकाणी वाढलेली त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून मित्रांनो, आपण ह्या उपाययोजना करून आपली उत्पादकता निश्चितच वाढवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण निश्चित त्याचा फायदा होईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद. आता रजा घेतो आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. धन्यवाद.